चेहऱ्याला गोरे करण्यासाठी तुम्ही काय लावता हो? वेगवेगळे प्रोडक्ट वापरता. कोण फेअर लवली वापरतं, कोण पावडर वापरतं, कोण हँडसम वापरतं. कसली क्रीम? White tone. कसली टोन? White tone. हा, हे आपण काय करतो? वापरतो. वापरतो की नाही बाळांनो? आता बघा, मी सुद्धा फेअर लवली पाचवी पासून वापरतोय. खरंच वापरतोय मी, खरं खरं सांगतोय. पण फरक काय पडला नाही अजून. फेअर लवली 10 रुपये का कमाल, गोरा पण पाहू. पण लोक झालो का गोरा? मी झालो, पडला नाही. पण बघा, आता ज्या वेळेस तुम्ही काय करता, त्या ठिकाणी एखादी स्त्री आहे, तिच्या अंगावर ज्या वेळेस गळ्यातलं घालतात, नाकातलं घालतात, तिला कानातलं घालतात, तेव्हा ती कशी दिसते? अधिक सौंदर्यवान दिसते. माझी आई असू द्या, माझी बहीण असू द्या, माझी आजी असू द्या, तिच्या अंगावर ज्या वेळेस तुम्ही काय घालता? अलंकार घालता. काय घालता? अलंकार. तेव्हा ती कशी दिसते? अधिक सुंदर दिसते. बरोबर आहे की नाही? मग अलंकार म्हणजेच काय? दागिना. अलंकार म्हणजेच काय? दागिना. एखाद्या व्यक्तीच्या सौंदर्यात ज्या गोष्टी भर टाकतात त्याला काय म्हणायचं? अलंकार. त्याला काय म्हणायचं? अलंकार. मग मला काय शिकवायचं? भाषेचे अलंकार. कसला अलंकार? भाषेचा अलंकार. मग आता भाषेला पण नटवायचं आहे, तिच्या कानात घालायचं आहे, तिला गळ्यातलं घालायचं आहे, खरंय ना? तिला कुठलं घालायचं आहे अजून? कानातलं, गळ्यातलं, नाकातलं घालू आणखीन, आहे की नाही? मग ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात काय होते? भर पडते. काय होते? भर पडते. तेव्हा ते त्या शब्दाला काय म्हणतात? भाषा अलंकार. तेव्हा त्या शब्दाला काय म्हणतात? भाषा अलंकार म्हणतात. चला, इथपर्यंत समजला? कुणाची काय अडचण आहे का? कुणाची काय अडचण असेल तर विचारा. चला, मग आता भाषा अलंकाराचे दोन प्रकार पडतात. किती पडतात?
दोन.
भाषा अलंकाराचे किती प्रकार पडतात?
दोन.
कुठले कुठले? शब्द अलंकार, अर्थ अलंकार. कोणते कोणते? शब्द अलंकार, अर्थ अलंकार. चला, अलंकार म्हणजे काय? हा, भाषा अलंकार म्हणजे काय?
ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात भर पडते त्या शब्दाला भाषा अलंकार.
शब्दाला काय म्हणायचं? भाषा अलंकार. जगातली कुठलीही स्त्री सुंदरच असते आणि ह्या स्त्रीला जेव्हा तिला सोनं घातलं जातं, तिच्या कानातलं घातलं जातं, तिच्या गळ्यातलं घातलं जातं, तिच्या नाकातलं घातलं जातं, ती सुंदर स्त्री ती अजून सुंदर दिसते. कशामुळं? त्या अलंकारामुळे. म्हणजेच अलंकार म्हणजेच काय? दागिना. अलंकार म्हणजेच काय? दागिना. बरोबर आहे की नाही बाळांनो? मग हा अलंकार आता आपल्याला आपल्या मराठी व्याकरणात सुद्धा आलेला आहे. मग मराठी व्याकरणात काय आहे? भाषा अलंकार. आणि मग या मराठी व्याकरणामध्ये सुद्धा भाषा अलंकार कसा आहे, तर ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात भर पडते त्या शब्दाला काय म्हणायचं? भाषा अलंकार. काय म्हणायचं? भाषा अलंकार. भाषा अलंकाराचे किती प्रकार पडतात?
दोन.
दोन. पहिला प्रकार कुठला?
शब्द अलंकार.
दुसरा प्रकार कुठला?
इथपर्यंत कुणाची काय अडचण आहे का? समज राजीव, अलंकार म्हणजे काय?
एखाद्या व्यक्तीच्या सौंदर्यात ज्या गोष्टी भर टाकतात त्याला अलंकार असे.
कुठल्या गोष्टी भर टाकतात? बरोबर आहे. कुठल्या गोष्टी भर टाकतात? दागिने. बरोबर आहे की नाही? म्हणजेच काय? अलंकार. अलंकार म्हणजेच काय? दागिना. अशा अलंकार म्हणजे काय बाळा?
ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात भर
नीट बघ, काय चुकलं पाहिजे बघा. ज्या शब्दामुळे भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात काय होते? भर पडते, त्या शब्दाला काय म्हणायचं? भाषा. चला, इथपर्यंत समजलं? अरे अनुष्के उठ, चल. भाषा अलंकाराचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार सांग.
शब्द अलंकार.
अरे दुसरा प्रकार सांग.
अर्थ अलंकार.
अर्थ अलंकार. बरोबर आहे की नाही? कुणाची काय अडचण आहे का आता? आहे का अडचण? चला, आता आपण काय घेऊया? आता डायरेक्ट आपण शब्द अलंकाराचे प्रकार, त्यातला पहिला प्रकार घेऊया. Can I erase?
Yes.
प्रकार कुठला आहे? साया नीट ऐक. अनुप्रास. बघा आता, हा डेफिनेशन सांग अनुप्रासची.
कवितेच्या चरणात एकाच अक्षराची जेव्हा पुण्यवृत्ती होते तेव्हा त्याला
पुण्यवृत्ती? त्याला पुण्य.
पुनरावृत्ती.
बघा आता, बघा, शब्द अलंकाराचे दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार कुठला आहे?
अनुप्रास.
अनुप्रास अलंकार म्हणजे काय? कवितेच्या चरणात एकाच अक्षराची जेव्हा काय होते? पुनरावृत्ती होते, तेव्हा त्याला काय म्हणायचं आहे? अनुप्रास अलंकार असं म्हणायचं. बालिश भाऊ बायकात बडबडला. बालिश भाऊ काय झाला? बायकात बडबडला. पहिला शब्द कुठला? सॉरी, पहिला शब्द का अक्षर?
अक्षर. अक्षर.
अक्षर. या अक्षरातला पहिला शब्द काय? ब ब ब, बालिश. दुसरा आपला काय आहे?
ब.
ब. अरे थोबाडून, हे काय?
ब.
भाऊ. भाऊ नाही, भाऊ. हे अक्षर आहे का शब्द आहे? पण शब्द आहे. या शब्दातलं पहिलं अक्षर काय?
ब.
ब. बायकात पहिलं अक्षर काय?
ब.
बडबडला पहिलं अक्षर काय?
ब.
एकाच अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती होते तेव्हा कुठला अलंकार होतो? अनुप्रास. समजलं? समजलं? कवितेच्या चरणात, कुठल्या चरणात?
कवितेच्या
कवितेच्या चरणात एकाच अक्षराची जेव्हा काय होते? पुनरावृत्ती होते, तेव्हा त्याला कुठला अलंकार म्हणायचा? अनुप्रास अलंकार असं म्हणायचं. उदाहरणार्थ, बालिश भाऊ बायकात बडबडला. ब ब ब ब. उदाहरण काय आपलं? बालिश भाऊ बायकात बडबडला. पहिला अक्षर कुठला आहे? ब ब ब ब. समजलं? कुठला अलंकार झाला? कुणाची काय अडचण? समजलं? सांगा नाही. अनुप्रास अलंकार कुणाची काय अडचण आहे का बाळांनो? असेल तर मला विचारा की मस्त समजलं नाही. आता घरी जातो, पुन्हा माघारी येतो, जेवण करून पुन्हा डबल शिकवतो. काय अडचण नाही. आहे का कुणाची काय अडचण?
नाही.
असेल तर विचारा. आहे का अनुप्रास बद्दल कुणाची काय अडचण आहे का?
नाही.
पुढचा अलंकार कुठला आपला?
यमक.
यमक. दुसरा कुठला आता?
यमक.
यमक. पहिला कुठला जरा घेतला आपण?
अनुप्रास.
अनुप्रास. कोणता?
अनुप्रास.
चला बाळांनो, सांगा एकदा डेफिनेशन.
कवितेच्या चरणात एकाच अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती होते त्यास.
ओके, दुसरा कुठला आता? यमक. चला, डेफिनेशन वाचा एक जण उभे राहून.
वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दाचा वापर चरणात ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण होऊन जे सौंदर्य प्राप्त होते त्यास यमक असे म्हणतात.
होतो. हा. त्यास यमक असे अलंकार असे म्हणतात. मग तुम्हाला 12वी नंतर तुमच्या कळेल मराठी व्याकरणची. तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला पोलीस भरती कोणाला करायची असेल, पोलीस भरतीला किरकोळ समजू नका. पोलीस भरतीला इंग्लिश नाही बरं का, पोलीस भरती इंग्लिश विषय नाही, पोलीस विषयाला मराठी ग्रामर आहे, बुद्धिमत्ता आहे, गणित आहे आणि सामान्य आहे. असं 100 मार्काची लेखी असते पोलीस भरतीला. आणि पोलीस होऊन नंतर भविष्यात PSI होणारे भरपूर आहेत, हे लक्षात ठेवा तुम्ही. नोकरी कुठलीच कमी समजू नका. आणि आज एवढं कॉम्पिटिशन वाढलंय, JEE करणारी लाखावर मुलं आहेत, लाखावर, नीट करणारे लाखावर मुलं आहेत. ते वाटतं तेवढं सोपं नाही. तुम्हाला असं वाटतंय मला 90% पडले, मला 95% पडले, मी येऊ अजिबात नाही. तुमच्यापेक्षा 2 टक्क्यावाले पुढे आहे तुमच्या रांगेत बसलेला. 10वी 12वीची किती मुलं प्रत्येक वर्षी बाहेर पडतात? पडतात की नाही? असं आहे का की फक्त आपल्या शाळेची बॅच बाहेर पडते? अजिबात नाही. या महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या किती शाळा आहेत? त्या आपल्यासारखे किती कॉलेज आहेत? वाटतं तेवढं सोपं नाही आयुष्य. 12वीपर्यंतच आयुष्य आहे तुम्हाला. हसायला विचार करा, 12वी नंतर डोकं भ्रष्ट होऊन जातं तुमचं. पुन्हा कॉलेज झालं असते, नोकरी नसते. तुम्हाला वाटतंय आपण आता शिकलो म्हणून प्रत्येकाला नोकरी आहे, साफ मोठा गैरसमज आहे तुमचा. प्रत्येकाला नोकरी द्यायला इथं रिकामी नाही कोण. तर जो स्पर्धेत आहे तोच टिकणार आहे, जो स्पर्धेच्या बाहेर पडला तो स्पर्धेच्या बाहेरच पडणार आहे. प्रत्येकाला कष्ट करायचं आहे, तर प्रत्येकाला संघर्ष करायचा आहे. मराठी व्याकरण आयुष्यभर तुमची पाठ सोडत नाही, आयुष्यभर काही वा, शिपायापासून, शिपाईच्या पदापासून कलेक्टर पदापर्यंत प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मराठी व्याकरण आहेच. स्पर्धा परीक्षा करायची, MPSC UPSC करायच्या, काही करा, मराठी व्याकरण तुमच्या आयुष्यभर पाठ सोडत नाही, पाठ सोडत नाही तुमची मराठी व्याकरण. विषय कुठलाच साधा आणि सोपा नसतो. मराठी विषयाला तर सोपं समजूच नका. पाणी नला पहिले वेलांटी, पाणीचा अर्थ काय होतो?
पाणी. नला दुसरी वेलांटी. पाणीचा अर्थ काय होतो? जल, प्यायचं पाणी. मराठीमध्ये एका शब्दाचे अनेक अर्थ आहेत. ज्याप्रमाणे आपल्या इंग्लिशमध्ये एका शब्दाचे अनेक अर्थ आहेत, त्याप्रमाणे मराठीमध्ये सुद्धा एका शब्दाचे काय आहेत? अनेक अर्थ आहेत. हे लक्षात ठेवा. तुम्ही विषयाला कुठल्याच कमकुवत समजू नका. हा, एवढं जीव तोडून तुम्हाला कुणी बोंबलून बोंबलून शिकवतोय मी, तर मूर्ख आहे का एवढं शिकवाय जीव तोडून तुम्हाला? कुणी शिकवत नाहीत का जीव तोडून तुम्हाला? काय घेतलं आपण पहिल्यांदा? काय सांगितलं? काय घेतलं सुरुवातीला आपण? अलंकार. काय घेतलं? अलंकार. नंतर काय घेतलं आपण? भाषा अलंकार. नंतर काय पाहिलं आपण? भाषा अलंकारचे प्रकार. भाषा अलंकारचा पहिला प्रकार कुठला आहे?
अनुप्रास.
शब्द अलंकार. दुसरा प्रकार कुठला आहे? अर्थ अलंकार. आणि शब्द अलंकाराचा पहिला प्रकार कुठला आहे?
अनुप्रास.
अनुप्रास. दुसरा प्रकार कुठला आहे? अनुप्रास. म्हणजे काय? कवितेच्या चरणात एकाच अक्षराची जेव्हा पुनरावृत्ती होते तेव्हा त्याला काय म्हणायचं आहे? अनुप्रास अलंकार म्हणायचं. काय म्हणायचं? अनुप्रास अलंकार. आता बघा यमक. यमक अलंकार म्हणजे काय? काय यमक अलंकार म्हणजे काय?
वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दाला वापर चरणात ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण.
हा, हो जातो. बघा यमक. यमक अलंकार म्हणजे बघा, यमक अलंकार म्हणजे काय? वेगवेगळे अर्थ असणारे. नीट आहे का बाळांनो? वेगवेगळे अर्थ असणारे परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दांना काय म्हणायचंय? काय म्हणायचंय? यमक अलंकार म्हणायचंय. काय म्हणायचं बघा, वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या शब्दाचा वापर ठराविक चरणात ठराविक ठिकाणी केल्यामुळे जो नाद निर्माण होऊन जे सौंदर्य प्राप्त होते त्यास यमक अलंकार असे म्हणतात. उदाहरणार्थ, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. वेगवेगळे अर्थ आहे परंतु काय उच्चारात काय समानता आहे. वेगवेगळे अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असणाऱ्या त्या ठिकाणी ठराविक ठिकाणी म्हणजे ठराविक चरणात ठराविक ठिकाणी जो आपण वापर करतो आणि जो नाद निर्माण होऊन जे सौंदर्य प्राप्त होतं त्यास काय म्हणायचं? यमक अलंकार असे म्हणायचं. काय म्हणायचं? यमक अलंकार असे म्हणायचं. उदाहरणार्थ, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. नेक्स्ट.
मॅच.
अलंकारातले दोन प्रकार आपण शिकलो. कुठले कुठले शिकलो?
आणि यमक.
अनुप्रास आणि यमक. ओके, चला अनुप्रास अलंकार म्हणजे काय तुम्हाला समजलं? आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. ते उदाहरण अनुप्रास अलंकाराचं आहे की यमक अलंकाराचं आहे हे तुम्ही ओळखायचं. उदाहरण सांगू. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो. का बरं यमक आहे?
कारण
वेगवेगळ्या अर्थ असणाऱ्या परंतु उच्चारात समानता असल्यामुळे हा कुठला अलंकार आहे? यमक. कुठला अलंकार आहे? यमक. ठीक आहे, आणखीन एक उदाहरण सांगतो, तो अलंकार कुठला आहे ओळखा. बघा, मना सज्जना भक्ती पंथेचे जावे, तरी श्रीहरी पावे जिथे स्वभावे. का बरे मग काय? बघा, जावे पावे, जावे पावे, जावे पावे. मना सज्जना भक्ती पंथेचे जावे, तरी श्रीहरी पावे जिथे स्वभावे. जावे पावे, वेगवेगळे अर्थ आहे पण उच्चारात काय समानता. मग तो कुठला अलंकार होणार? यमक. बरोबर आहे का नाही बाळांनो? चला आता सांगा, बालिश भाऊ बायकात बडबडला, का बरं अनुप्रास अलंकार आहे? अरे अनुप्रासची डेफिनेशन काय? अनुप्रास अलंकारची व्याख्या काय? कवितेच्या चरणात जेव्हा एकाच अक्षराची पुनरावृत्ती होते तेव्हा तिथे कुठला अलंकार होतो? अनुप्रास. बालिश भाऊ बायकात बडबडला या वाक्यामध्ये कोणत्या अक्षराची पुनरावृत्ती झाली? ब. मग तो कुठला अलंकार असेल? अनुप्रास. देवी दीनदयाळ दूर द्रुतदास दुःख दूर दौडी शांती समजते, कुठला अलंकार आहे? करेक्ट.
सर, अनुप्रास अलंकार कसा ओळखायचा त्याचे एक उदाहरण सांगा.
अनुप्रास अलंकार कसा ओळखायचा हे उदाहरण देऊन सांगा. बघा, बालिश भाऊ बायकात बडबडला, बरोबर आहे की नाही? हे काय कवितेतले एक चरण आहे. मग कवितेच्या एकाच चरणात एकाच अक्षराची जेव्हा काय होते, पुनरावृत्ती होते, तेव्हा तो काय असतो? कुठला अलंकार असतो? अनुप्रास अलंकार असतो. बालिश भाऊ बायकात बडबडला, कशाची पुनरावृत्ती आहे? कुठल्या अक्षराची आहे? ब ब ब ब. समजलं? समजलं? कुणाची काय अडचण आहे? आता कुठला प्रकार पाहायचा आपला? अर्थ अलंकार. कुठला पाहायचा आहे? अर्थ. अर्थालंकारामध्ये तुम्हाला उपमा आहे, अर्थालंकारामध्ये उत्प्रेक्षा आहे. बघा, आता अर्थालंकार जो प्रकार आहे या प्रकारात वाक्यातील भाषेमुळे भाषेला काय होते? सौंदर्य प्राप्त होते. बघा, अर्थालंकारातला पहिला प्रकार आहे उपमा. कोणता प्रकार आहे? उपमा. उपमाची व्याख्या काय सांगते बघा, दोन वस्तूमध्ये साधर्म्य दाखवण्यासाठी सम समान. बघा, दोन वस्तूमधील साधर्म्य दाखवण्यासाठी सम समान सारखे प्रमाणे परी परीस सारख्या शब्दांचा वापर केल्यास उपमा. ट्रॅक्टरवाले येते, हाय माणूस मेला तरी गावात धडकनची गाणी लावते ते, माणूस जगला तरी दिलवाले देश लावते ते, जगू बी देत नाही ते, मरू बी देत नाही ते. त्यांचं खासियत आहे, ते गाणी कधीच बंद करत नाहीत. बघा, आपण अर्थालंकारातला पहिला प्रकार घेतो, तो प्रकार आहे उपमा. उपमा हा अलंकार कसा ओळखायचा हे शिकायच्या अगोदर उपमाची व्याख्या आपल्याला समजून घ्यावी लागेल बाळांनो. उपमा अलंकाराची व्याख्या काय आहे? दोन वस्तूमध्ये साधर्म्य दाखवण्यासाठी जेव्हा वाक्यामध्ये सम समान सारखे प्रमाणे परी परीस सारख्या शब्दांचा वापर होतो तेव्हा त्या ठिकाणी म्हणजे त्या वाक्यामध्ये त्या शब्दांचा वापर केल्यास उपमा हा अलंकार होतो. कोणता होतो? उपमा हा अलंकार होतो. उदाहरणार्थ, सावळा रंग तुझा नभा परी. बघा, कोणता शब्द आला की ज्यामुळे तुम्हाला असं वाटतं की हा उपमा अलंकार आहे? कोणता शब्द आला बाळांनो? बघा, म्हणजे एखादं वाक्य आहे, नीट ऐका बाळांनो, तुम्हाला अलंकार ओळखायचा आहे कसा आहे, कसा ओळखायचा आहे? उदाहरणावरून. बरोबर आहे बाळांनो? पेपरमध्ये तुम्हाला प्रश्न आला, सावळा रंग तुझा नभा परी या वाक्याचा अलंकार ओळखा. कसा ओळखणार?
परी.
नाही नाही, आपण ओळखणार कसा अलंकार तुम्ही? नीट लक्षात, कशावर ओळखणार? बघा, व्याख्या काय सांगते तुम्हाला? दोन वस्तूमधील साधर्म दाखवायचे. काय करायचंय? दोन वस्तूमधील साधर्म दाखवण्यासाठी जेव्हा तुम्ही तुमच्या पेपर मधलं वाक्य असेल ते वाक्य वाचता आणि त्या वाक्यामध्ये जर सम शब्द आला, समान शब्द आला, सारखे शब्द आला, प्रमाणे शब्द आला, परी शब्द आला, परी शब्द आला, हे शब्द जर त्या वाक्यात आले तर तो वाक्यातला तो वाक्य कसला असतं? कुठल्या अलंकारातला असतं? कुठला असतं? उपमा. समजलं? चला मग उदाहरण घेऊया आपण. उदाहरण आहे आपलं पहिलं, सावळा रंग तुझा नभा परी या वाक्यामध्ये कुठला शब्द आला? परी. मग हा अलंकार कुठला आहे बाळांनो? उपमा. कुठला अलंकारातलं वाक्य आहे? उपमा. समजलं? तुम्ही लक्षात काय ठेवायचं आहे? डोक्यात एक ठेवा फक्त, ज्या वाक्यामध्ये सम येईल, समान येईल, सारखे येईल, प्रमाण येईल, परी येईल, परीस येईल, हे शब्द जर ज्या वाक्यात आले तर तो ते वाक्य कुठल्या अलंकारातलं असणार आहे? उपमा. समजलं? सोपं आहे की नाही? व्याख्या जाऊ द्या खड्ड्यात, पाठ काय करायचा फक्त तुम्हाला हे शब्द कुठले कुठले? सम, समान, सारखे, प्रमाणे, परीस. समजलं? हे शब्द जर एखाद्या वाक्यात आले तर त्या वाक्याचा अलंकार कोणता असतो बाळांनो? उपमा. समजलं? बघा दुसऱ्या वाक्या ठिकाणी, आमच्या गावाकडची घरे लहान कबुतरांच्या खुरड्यासारखी. चला बाळा, कुठला शब्द आला रे? सारखी. चला मग कुठला अलंकार असणार आहे? हा अलंकार समजला? आता पुढचा आपला अलंकार आहे कुठला आहे बाळांनो?
उत्प्रेक्षा.
उत्प्रेक्षा. अपेक्षा नाही, उत्प्रेक्षा. कुठला? उत्प्रेक्षा. कुठला? उत्प्रेक्षा. बघा उपमा समजला? ए हो ए बाबा, उपमा समजला? कसा झाला? कडू झाला, तिखट झाला, गोड झाला? समजला? उपमा समजला? चला उत्प्रेक्षा व्याख्या वाचा बाळांनो.
उपमेय जणू जणू काय गवे वाटे भासे की यासारखे शब्द वापरले जातात तेव्हा उपमेय हा अलंकार होतो.
बघा आता याच्यामध्ये पण काय करायचं रे बाळांनो? अवघड आहे का? उपमामध्ये कुठले शब्द आहेत? उपमामध्ये काय? समान, समान, सारखे, प्रमाणे, परी, परी. ओके, चला आता पुढचा कुठला आहे? उपमा. उपमामध्ये कोणते शब्द आहेत रे बाळांनो? चला या शब्द जणू, सॉरी, उत्प्रेक्षामध्ये कोणते शब्द आहेत? जणू, जणू काय, गमे, वाटे, भासे, ती. चला उदाहरण पाहूया आपण. बघा, हा आंबा जणू साखरच. कुठे आहे आंबा? असू द्या. चला, कुठला शब्द आला?
जणू.
हा आंबा जणू साखरच. कुठला शब्द आला? जणू. मग जणू हा शब्द आल्यामुळे अलंकार कुठला असेल? कुठला असेल? उत्प्रेक्षा. मुंबईची घरे मात्र लहान कबुतरांच्या खुराड्यासारखी.
उपमा.
कुठला आहे?
सारखे.
उपमा. उपमा अलंकार. ओके, बर. पुढचा प्रश्न आहे बघा. उदाहरण पुढचं, ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. उत्प्रेक्षा. ओके, ठीक आहे. याचा MPSC एक प्रश्न घेतो, पेपरमध्ये पडलेला डायरेक्ट. ओके, प्रश्न प्रश्न प्रश्न. ओके, ठीक आहे. हा प्रश्न पडलाय बघा, PSI 2022च्या एक्झाम मध्ये पडलेला आहे. जाई आई संगे वयात किंवा खयात ही कन्या, साधी निसर्ग सुंदर भासे ती देवता जाणो वन्या.
उत्प्रेक्षा.
हो का? आहे का प्रश्न पडलेला? खोटं काही सांगत नाही तुम्हाला बाळा मी. ओके, पुढचा अलंकार घेऊया बघा. हाती तलवार घेऊन शत्रूवर धावत जाताना तो जणू कर्दनकाळ भासत होता. समजलं? सोपं आहे का नाही रे? किती सोपं आहे? सोपं आहे का नाही? का सोपं आहे? Brand is brand. ए खबर नो, सोपं आहे का नाही? सर्वांनी एका आवाजात आणि व्यवस्थित सांगायचं. ओके, स्टँडअप. अनुजा, अलंकार म्हणजे काय?
एखाद्या व्यक्तीच्या सौंदर्यात ज्या गोष्टी भर घालतात त्याला अलंकार असे म्हणतात.
त्यांना काय म्हणायचं? अलंकार असे म्हणतात. ओके, चला, अलंकाराचे दोन मुख्य प्रकार सांगा. बस खाली. भाषेला शोभा येऊन तिच्या सौंदर्यात भर पडते, तिला काय म्हणायचं बाळांनो? लक्ष द्या इकडे. काय म्हणायचं? भाषा अलंकार असे म्हणायचं. ओके, भाषा अलंकाराचे दोन प्रकार सांगा. चला लगेच. शब्द अलंकाराचे प्रकार सांगा. अनुप्रास आणि यमक. अर्थ अलंकाराचे प्रकार सांगा. ओके, अनुप्रास अलंकार कसा ओळखायचा सांगा. कवितेच्या चरणात एका शब्दाची जेव्हा पुनरावृत्ती, सॉरी, एकाच अक्षर जेव्हा पुनरावृत्ती होते तेव्हा कुठला अलंकार असतो? अनुप्रास. एखादं उदाहरण सांगा बाळांनो. बालिश बहु बायकात बडबडला.